I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
राज्यात लोकसभा निवडणुकीचं वारं आता वेग धरू लागलं आहे. या दरम्यान कोल्हापूर हातकणंगले मतदारसंघातील महायुतीच्या जागा वाटपावरून सुरू असलेल्या चर्चा पाहता हा तिढा पूर्णतः सुटला असं म्हणता येत नाही. सध्याच्या माध्यमांचा सूर पाहता कोणत्या ना कोणत्या खासदारांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात राजकीय वातावरण तापू लागल्याचे चित्र सुद्धा पाहायला मिळत आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. तरीही गेले अनेक दिवस हातकणंगले मतदारसंघातून महायुती उमेदवार बदलणार असल्याची चर्चा रंगली आहे. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने यांच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे व भाजप नेते संजय पाटील यांनी देखील आपण महायुतीकडून उमेदवारासाठी इच्छुक असल्याचं म्हणलं होतं. या संदर्भात वरिष्ठ पातळीवर ही चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. अशातच खासदार धैर्यशील माने यांनी राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन महादेवराव महाडिक तसेच खासदार धनंजय महाडिक यांची भेट घेतली असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा केली असल्याचं बोललं जात आहे. यावेळी माजी आमदार अमल महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील, सत्यजित नाना कदम, मुरलीधर जाधव देखील उपस्थित होते. त्यामुळे खासदार माने सध्या प्रचार फेरीत दंग असले तरी मुख्यमंत्री हा निर्णय जैसे ते ठेवणार की बदलणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल हे मात्र नक्की.